काय नाव आपलं आणि काय नुकसान झालं आपलं, कशामुळे झालं?
मी पुंडलिक दामू कातकडे, मनमाड येथील शेतकरी असून गेल्या आठ दिवसापासून जो पाऊ मनमाड आणि आसपासच्या ज्या गावांमध्ये म्हणजे नाशिक, संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडतो आहे सतत, त्या पावसामुळे ज्या कापणीस आलेल्या ज्या मका आहे, त्यानंतर टाक बियाणं टाकलेले कांद्याचे आणि का लावलेली कांद्याची लागवड आहे, ही याची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. आता मका ही कापणीला आलेली असतानाच का गेल्या आठ दिवसापासून खूपच पाऊस पडतो आहे आणि रोज पडतो आहे, त्यामुळं मका ह्या आडव्या होऊन आणि त्या आता जी कणसं आहेत ती पाण्यामध्ये भिजली जातात आणि त्याला कोंब फुटायला लागलेले आहे. म्हणून आता आमचं म्हणणं असं आहे की जो पावसामुळे जे नुकसान होतं आहे याचे लवकरात लवकर पंचनामे केले पाहिजे. कारण मागच्या वर्षी दुष्काळ होता आणि आता त्या दुष्काळाच्यामुळं आमची जी नुकसान झाली होती ती भरून निघण्याची कुठेतरी अपेक्षा होती शेतकऱ्यांना, परंतु हातातोंडाशी आलेलं पीक हे सुद्धा आता जाण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आमच्या सरकारकडे एकच मागणी आहे की या जे झालेले नुकसानी आहेत याचे लवकरात लवकर पंचनामे करावे आणि त्यांना आर्थिक मदत करावी.